आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. दरोड्याच्या तयारीत असणारी आंतरराज्य टोळीकडून साहित्यासह चोरीचे 106 मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला विजापूर रोड पोलिसांनी केले जेरबंद. विजापूर नाका पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई अमृत सुरवसे व पोलीस शिपाई समाधान मारकड असं नवरात्रीच्या अनुषंगानं पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पुणे पासिंग असलेली पांढऱ्या रंगाची इर्टिका MH 12 TD 2238 ही गाडी संशयितरित्या हत्तूर वस्ती इथं दिसून आल्याने पोलीस शिपाई सुरवसे व पोलीस शिपाई मारकड यांना सदर गाडीचा संशय आल्याने त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करून संशयित इर्टिका MH 12 TD 2238 ही चारचाकी वाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड व police head constable Sachin Har, Ganesh Shirke, Shankar Bhise, police शिपाई संतोष माने, सद्दाम आबादीराजे, स्वप्नील जाधव, हरिकृष्ण चोरमुले यांच्या मदतीनं वरील संशयित पांढऱ्या रंगाची इर्टिका MH 12 TD 2238 पत्रकार भवन येथील सुरभी हॉटेलच्या समोर अडवून इसम विशाल कृष्णाप्पा बंडीवड्डार, वयवर्ष 29, राहणार कुमारेश्वर नगर, कोर्टाच्या पाठीमागे, तालुका हनगल, जिल्हा हवेरी, राज्य कर्नाटक, अनिल शिवप्पा वडर, वयवर्ष, राहणार नवनगर, मैलारी देवी मंदिरजवळ, तालुका हनगल, जिल्हा हवेरी, राज्य कर्नाटक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दरोडासाठी लागणारे एक निळ्या रंगाची मूठ असलेली लोखंडी मोठा कटर, एक गुलाबी मूठ असलेली लहान लोखंडी कटर, एक जुने लोखंडी पत्रे कापण्याचे कटर, एक केसरी रंगाची लोखंडी कुऱ्हाड, एक निळ्या एक्सा ब्लेड, एक लोखंडी कटावणी, एक हिरवी मूठ असलेली स्क्रूड्रायव्हर, एक हिरव्या रंगाचे इलेक्ट्रिक कटर मशीन, लाल तिखट न्यूजपेपरमध्ये बांधलेली एक लोखंडी हातोडी, विविध कंपनीचे 5 मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान वरील अटक आरोपितांनी व त्यांच्या पळून गेलेल्या साथीदारांनी दरोडा टाकण्याकरता आणलेल्या इर्टिगा कारच्या पाठीमागील हँडरेस्ट व पत्र्याच्या मोकळ्या जागेत पुणे व सोलापूर जिल्ह्यातील चोरी केलेले एकूण 106 विविध कंपनीचे महागडे मोबाईल जप्त करून दोन्ही आरोपितांकडून एकूण 49,11,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. जप्त केलेल्या 106 मोबाईलबाबत अधिक तपास चालू आहे.